नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मी तुझ्या पाठीशी आहे कोमल. सुनबाई, तुमच्या फाजील लाडाचे परिणाम बघा. नाक कापलं पोरीने. बाकीच्याही पोरी शिकतात ना, पण हे असं इज्जतीचे बाबाडे नाही काढत. सगळं घर रागाने खदखदत होतं आणि सगळा राग लतिकावर निघत होता, कारण घरातून पळून गेलेल्या पोरीची ती आई होती, त्यामुळे सगळा दोष तिचाच होता असे सर्वांना वाटत होते. लतिकाला वाटत होते महेश काही बोलेल, पण तोही गप्प होता. कोमल असं करेल असे त्याला सुद्धा स्वप्नातही वाटत नव्हतं. एक प्रकारे हा दोघांसाठीही शॉकच होता. संयुक्त कुटुंबात राहणाऱ्या तीन भावांच्या मुलांमध्ये कोमलच एक मुलगी होती, बाकी सगळे मुलेच होती. त्यामुळे ती सगळ्यांची लाडकी होती. घरचं वातावरण मोकळं होतं, पण मुलगी असल्यामुळे कोमलवर सासू सासऱ्यांची करडी नजर असे. कोमलने वेळेवर घरी आलेच पाहिजे असा त्यांचा कटाक्ष असे. तसा हा नियम सगळ्या मुलांना पण लागू होताच, पण कोमल मुलगी होती, शिवाय सगळ्यात मोठी होती, म्हणून तिच्यावर बंधने जरा जास्तच होती. परंतु कुणा मुलासोबत पळून जाण्याइतकी ही बंधने जाचक नव्हती. मग कोमलने असे का करावे हा प्रश्न लतिकाच्या मनात राहून राहून येत होता. बाबा, आपण पोलिसांकडे जायचं का? लहान भाऊ सुरेश बोलला. ती पत्र लिहून गेली आहे घर सोडताना, शिवाय ती बालिकही आहे, त्यामुळे ते काय करणार? आपलं नाणं खोटं निघालं बेटा, लालबुंद होत सासरे ओरडले. सगळे शांत बसले. मग मग काय करायचे? सुरेशने चाचरत विचारले. काय करायचे काय विचारतोस? ती आपल्याला मेली समजून. माती टाका तिच्यावर. सासऱ्यांचे शब्द ऐकताच लतिका रडत आपल्या खोलीत निघून आली. घराची इज्जत आणि प्रतिष्ठेचा प्रश्न असा मनावर बिंबलेला की यात कोमलसारख्या वाट चुकलेल्या मुलीचे परतीचे मार्ग बंद केले जातात. सगळ्यांच्या चुकीला दुसरी संधी दिली जाते, पण कोमलसारख्या अनावधाने पाय घसरलेल्या तरुणींना क्वचितच संधी मिळते. दिवसामागून दिवस जात होते, पण कितीतरी दिवस घरातला जसा प्राण निघून गेला आहे असे सुतकी वातावरण होते. कॉलनीतली कुजबूज हळूहळू टोमणे मारण्यापर्यंत पोहोचली. सगळ्यांना वाटायचे की हे सर्व सोडून निघून जावे, पण हे शक्य नव्हतं.
कॅलेंडरची पाने उलटत राहिली. महिने उलटले. लतिका मात्र कोमलच्या आठवणीतून बाहेर पडू शकली नव्हती. रोज ती विचार करायची की आपली मुलगी कशी असेल, ठीक तर असेल ना? महेशही वरून सामान्य दिसत होता, पण अनेकदा तो लतिकाशी बोलताना कोमलचा विषय आला तर हळवा होत असे. एकदा दुपारी लतिकाचा फोन वाजला. तिने उचलला. ती हॅलो हॅलो करत राहिली, पण पलीकडून कोणी बोलले नाही. वैतागून तिने फोन ठेवून दिला. लतिकाला काही दिवसानंतर परत असाच ब्लँक कॉल आला. तिसऱ्यांदा जेव्हा असा कॉल आला तेव्हा तिला शंका आली की हा कॉल कोमलचाच तर नाही. तिने पटकन फोन उचलला. हॅलो कोमल. पलीकडून हुंदक्याचा आवाज आला आणि फोन कट झाला. तिने परत लावला, पण फोन स्विच ऑफ आला. लतिकाला खात्री झाली की हा फोन कोमलचाच असावा. तिनं तो नंबर सेव्ह करून ठेवला. याबद्दल तिने घरी कोणालाच सांगितले नाही. आता रोज ती आतुरतेने परत फोनची वाट बघू लागली. एकदा दुपारी परत फोन आला. हॅलो कोमल, कोणाशी बोलत आहे? शिवी देत कोणाला मारल्याचा आवाज आला? तसे आई ग शब्द कानावर पडले आणि फोन कट झाला. लतिकाचे हातपाय थरथरायला लागले, कारण हा आवाज कोमलचाच होता. ती सुन्न होऊन बसली. काय करावे तिला सुचेना. घरी सांगण्यात उपयोग नव्हता. तिने इन्स्पेक्टर असलेल्या मावस बहिणीच्या पतीला फोन केला. त्यांना सगळी माहिती दिली. 4-5 दिवसानंतर त्यांनी फोन केला आणि घरी यायला सांगितले. ती लगोलग त्यांच्या घरी पोचली आणि तिथे तिला कोमल दिसली, अतिशय अशक्त आणि घाबरलेली. दोघी मायलेकी खूप रडल्या. रितिकाने दोघींना शांत केले. कोमल, जा बेटा, आराम कर. कोमल आतल्या खोलीत निघून गेली. ताई, भाऊजींचे खूप आभार ग. लता, हे पहिलेच करायला हवे होते, पण तुम्ही प्रतिष्ठा गोंजारात बसला. लता, आता हिची काळजी घेणे गरजेचे आहे. हिला येथे ठेवणे म्हणजे परत तिच्या जखमा चिरघळत राहतील. मी हिला घेऊन मुंबईला मनूकडे जाते. मनूकडे राहते एखादा महिना, मग पुढे बघू काय करायचं ते. मुलगी चुकली म्हणून तिला वाऱ्यावर नाही सोडू शकत. लतिकाने रितिकाला घट्ट मिठी मारली.
लतिका समाधानाने घरी परतली. रितिकाने कोमलला नव्याने आयुष्य जगण्यासाठी परत तयार केलं. आज कोमल निष्णात वकील आहे आणि महिला अत्याचारांच्या केसेस प्रखरपणे लढते. मदर्स डेला लतिका आणि रितिका या दोन आयांना तिने मेसेज पाठवला. वाट चुकलेल्या मुलीला सावरणाऱ्या माझ्या दोन आयांना मदर्स डेच्या शुभेच्छा. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.